हिरव्यागार पेरूला तिखट मीठ लावून त्याची मजा घेऊन खाण्यात काय आनंद असतो हे फक्त पेरू खाणाऱ्यालाच माहीत असते. सर्वांच्या खिशाला परवडणारा पेरू म्हणजे आरोग्य आणि सौंदर्यासाठी रामबाण उपाय आहे. चवीला तुरट, गोड आणि आंबट असणारा पेरू पोषक तत्वांनी युक्त असतो. पेरूच्या विविध जाती आहेत. पेरू आतून पांढरा किंवा गुलाबी रंगाचा असतो. हे दोन्हीही पेरू चवीला गोड आणि रुचकर लागतात. आंबट गोड चवीच्या पेरूमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. पेरूमध्ये vitamin A, calcium, phosphorus, vitamin C यासह विविध गुणधर्म असतात. पेरूच्या जादुई गुणधर्मांमुळे तुम्हाला अनेक आजारांपासून मुक्ती मिळू शकते. नंबर एक, हृदय निरोगी ठेवण्यासाठी. पेरूमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे गुणधर्म असतात जे तुमचे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते, आपले परिसंचरण सुधारते, तसेच आपल्या हृदयावर कसलाही दाब येत नाही. पेरूच्या सेवनामुळे हृदयाशी संबंधित समस्यापासून सुटका मिळते. पेरूमध्ये असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियम यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्यामुळे ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहेत त्यांनी पेरू जरूर खावा, जेणेकरून त्यांना गंभीर आजारांचा सामना करावा लागणार नाही. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनाही पेरू खाण्याचा फायदा होतो. नंबर दोन, पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेवर गुणकारी. जर आपल्याला पोटाचे विकार झाले असतील तर पेरूवर मीठ लावून खाल्ल्याने पोटासंबंधीच्या समस्या दूर होतात. आपल्या पचन व्यवस्थेसाठी पेरू हा उत्तम पर्याय आहे. मूळव्याधीच्या समस्येमुळे मलत्याग करताना खूप त्रास होतो. अशा परिस्थितीत सलग तीन ते चार दिवस पेरू खावा किंवा त्याची भाजी बनवून खावी. यामुळे आतड्यांची हालचाल वाढून घट्ट मल पुढे सरकला जातो व पोट साफ होते. त्यामुळे वेदनेवर आरामही मिळतो. जर तुम्हाला पोटदुखीने त्रास होत असेल किंवा पचनाशी संबंधित समस्या असतील तर रोज एक पेरू खाणे सुरू करा. यामुळे तुमची पचनक्रिया सुधारेल आणि त्याचबरोबर सकाळी पोटही सहज साफ होईल. रिकाम्या पोटी पेरूचे सेवन करणे खूप फायद्याचे आहे. पेरूमध्ये असलेले फायबर बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम देते. परिणामी निरोगी राहण्यासाठी पेरूचा आहारात समावेश करावा. पेरूमध्ये कॅलरीजचे प्रमाण कमी व फायबरचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे आपल्याला जर वजन कमी करायचे असेल तर हे फळ फायदेशीर आहे. या फळात साखरेचे गुणधर्म कमी असल्यामुळे मधुमेहींसाठी देखील लाभदायक आहे. नंबर तीन, त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त. पेरूमध्ये जीवनसत्व अ आणि क भरपूर प्रमाणात असतात, म्हणून पेरू खाणे हे स्किन आणि केसांसाठी उपयुक्त ठरते. पेरू डोळ्यांच्या विविध समस्यांपासून दूर ठेवतो. फॉलिक ॲसिड, पोटॅशियम, तांबे, मॅग्नीज हे धातू पेरूमध्ये मोठ्या प्रमाणात असतात. यामुळे सौंदर्य प्रसाधने तयार करणाऱ्या अनेक कंपन्या पेरूचा वापर त्यांच्या उत्पादनात करतात. पेरूमध्ये ऐंशी टक्के पाणी असते. पेरूचे सेवन केल्याने स्किनमधील ओलावा टिकून राहतो. यामुळे स्किन तरुण आणि तेजस्वी दिसायला लागते. पेरूचा रस प्यायल्यास शरीरातील डिहायड्रेशनची समस्या दूर होऊन शरीर हायड्रेटेड राहण्यास मदत होते. नंबर चार, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. पेरू शरीराच्या सोडियम आणि पोटॅशियमचे संतुलन सुधारण्यास मदत करते. पेरू खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यास मदत करतो. नंबर पाच, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी असते. परिणामी शरीरातील जीवाणू विषाणूंच्या हालचालीपासून शरीराची मुक्तता होऊ शकते. त्यामुळे बदलत्या ऋतूमध्ये शिंका खोकल्याच्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर सहा, पेरू खाल्ल्याने शरीरात ऊर्जा येते. पेरू हे उच्च ऊर्जा असलेले फळ मानले जाते. त्यात भरपूर प्रमाणात जीवनसत्व आणि खनिज, तसंच पेरूमध्ये कॅलरीज आणि कार्ब्सची मात्रा जास्त असते, ज्यामुळे तुम्हाला दिवसभराच्या कामासाठी ऊर्जा मिळते आणि आळस दूर होतो. मॉर्निंग सिकनेस असला तरी पेरू खा. यामुळे तुमचे शरीर सक्रिय राहते आणि तुमचा मूडही चांगला राहतो. सक्रिय राहण्यासाठी इतर फळांसह पेरूसुद्धा खा. पेरू बुद्धिवर्धक असल्याने बौद्धिक काम करणाऱ्या व्यक्तीने पेरू खाल्ला असता मानसिक थकवा दूर होऊन ऊर्जा प्राप्त होते. जर तुम्हाला जास्त भूक लागली असेल किंवा गोड खाण्याची इच्छा असेल तर पेरू खाण्यास सुरुवात करा. ते खाल्ल्याने पोट बराच काळ भरलेले राहते. तोंडाची चव गेली असल्यास, उलटी किंवा मळमळ झाल्यासारखं वाटत असल्यास पेरूचे सरबत अधिक फायदेशीर ठरते. नंबर सात, गर्भवती स्त्रियांसाठी आरोग्यदायी. लहान मुले, गर्भवती स्त्रिया, अशक्त स्त्रिया यांनी पेरूचे नियमित सेवन केल्यास यामध्ये असणाऱ्या क जीवनसत्वामुळे व इतर पौष्टिक घटकांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढून शरीर सदृढ व मजबूत होते. गर्भवती स्त्रीला जर उलटी मळमळ होत असेल तर तिने पेरूचे सरबत पीत राहावे. यामुळे तोंडात सुरुची निर्माण होऊन उलटी मळमळची भावना कमी होऊन भूक चांगली लागते.